धन्यवादाचा प्रस्ताव आहे, या प्रस्तावावर तब्बल 50 सदस्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं. यामध्ये सन्मान्य श्री अर्जुन खोतकरजी, श्री चेतन तुपेजी, श्री राम कदमजी, श्री भास्करराव जाधव, श्री रमेशजी बोरनारे, श्री छगनराव भुजबळजी, श्री अमित झनकजी, श्री सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, श्री शेखर निकमजी, श्री संजय गायकवाडजी, श्री जयंतराव पाटीलजी, श्री रत्नाकर गुट्टेजी, श्री राहुल कुलजी, श्री रईसभाई शेख, श्री सुनील प्रभूजी, श्री अतुल भोसलेजी, श्रीमती स्नेहाताई दुबे, श्रीमती मंजुळाताई गावित, श्री विजयसिंह पंडित, श्री हेमंत भोगले, श्री सुमित वानखेडे, श्री निलेशजी राणे, श्री हिरामणजी खोसकर, श्री रोहित पवार, श्री अनिल मांगुळकर, श्रीमती श्वेताताई महाले, श्री विलास भुमरे, श्री कैलास पाटील, श्री सत्यजित देशमुख, श्री चंद्रदीप नरके, श्री वरुण सरदेसाई, श्री अभिमन्यू पवार, श्री सुहास बाबर, श्री अभिजित पाटील, श्री बाबासाहेब देशमुख, श्री प्रताप अडसड, श्री अमोल खताळ, श्री संजय मेश्राम, श्री गजानन लवटे, श्री प्रवीण दटके, श्री विठ्ठलराव लंघे, श्री रोहित पाटील, श्री मनोज जामसुतकर, श्री संजय उपाध्याय, श्री सिद्धार्थ खरात, श्री सिद्धार्थ शिरोळे, श्री देवेंद्र कोठे, श्री प्रवीण स्वामी, श्री हारून खान, श्री बालाजी काळे अशा जवळपास 50 सदस्यांनी या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलं. काहींनी अतिशय चांगल्या सूचना केल्या, काहींनी थोडी टीका देखील केली आणि मला असं वाटतं की एकूणच राज्याच्या धोरणांवर एक खूप समग्र अशा प्रकारची चर्चा आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळाली. पहिल्यांदा तर मी माननीय राज्यपाल श्री CP राधाकृष्णनजी यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी आपल्या अभिभाषणाच्या माध्यमातून राज्याची पुढची दिशा ही मांडण्याचा प्रयत्न केला. FDI असेल, रोजगार असेल, कौशल्य विकास असेल, शेती असेल, सिंचन असेल, सोयाबीनची विक्रमी खरेदी असेल, रस्ते सुधारणा, शक्तिपीठ महामार्ग, वीज, आवास योजना, शैक्षणिक उपक्रम, आरोग्य, क्रीडा, मराठीचा अभिजात दर्जा अशा सर्वसमावेशक विषयांवर माननीय राज्यपालांनी त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की सभागृहातल्या जवळपास 17.36% एवढ्या सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला. फक्त आमच्या नानाभाऊंनी का घेतला नाही Congress पक्षाने नानाभाऊचं नाव इथेही कापलं का असा प्रश्न मला या निमित्ताने येतोय. त्यामुळे आमच्या विदर्भाचा आवाज असा जर दाबण्याचा कोणी प्रयत्न जयंतराव करणार असेल, नाही नाही असं नाही आहे, नानाभाऊ एक बुलंद आवाज आहे, असं कसं झालेलं तुम्ही? एकतर ते 3-4 दिवस रंगीबेरंगी कपडे घालून येत होते, त्यामुळे मला वाटलं आता नानाभाऊ जरा दुसऱ्या माहोलमध्ये आले आहेत, पण आज पुन्हा ते आपला पांढरे कपडे या ठिकाणी घालून आले. पण काही हरकत नाही. मला असं वाटतं की हा राहुल नाही, कालच आले होते राहुलजी, अच्छा हा त्यामुळे, पण काय हरकत नाही.